मित्रांनो नमस्कार, Pawan Agro कंपनीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी laxmankale. आज आपण निमेटोडमुळं होणारं नुकसान समजून घेऊ आणि ते ओळखायचं कसं वरती ते सुद्धा आपण समजून घेऊ. आता इथं क्लोजमध्ये तुम्ही बघू शकता, इकडे कॅमेऱ्यामध्ये इथं हे बघा, हे पूर्ण आतमध्ये ओढलेलं आहे पान. आता हे बघा, हे पानात पान म्हणजे चार पानं आत गेलेलं आहे पूर्ण. तुम्हाला हे असं जरी दाखवलं तर लक्षात येईल, पूर्ण म्हणजे जवळजवळ पान असणं ही गोष्ट वेगळी बरं का. हे आत जे पान गेलेलं आहे हे निमॅटोडचे लक्षण आहे. मी तुम्हाला याला उपटून दाखवतो आता. तुम्हाला याच्या निमॅटोडच्या गाठीसुद्धा दाखवतो. तुम्ही बघू शकता, अगदी आपण त्याला कुठंच हात नव्हता लावला तरी आपल्याला त्याचा अंदाज. हे बघा किती गाठी, म्हणजे एवढ्या गाठी आलेल्या याला हद्दीच्या बाहेर. तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये दिसतंय नाही दिसतंय, पण हे बघून घ्या तुम्ही. पूर्ण म्हणजे असं हे बघा, पूर्ण शेंडा जेवढं पांढरट पांढरट मुळे आहे त्या पूर्ण टोकापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत पूर्ण याला निमेटोड आलेला आहे. आणि त्याच्यामुळं हे असं झालेलं आहे बघा. वाढ पण एकदम खुरटी आणि पोंग्यातले पानंसुद्धा असे आत ओढलेले आपल्याला याच्यामध्ये दिसतंय बघा. आता हे पान, हे 2 नंबरचं पान, याच्यात तिसरं आतच राहून उकललं ते पान. तर हे निमॅटोड ओळखण्याची एकदम सोपी पद्धत आपण लक्षात घ्यायची की जर तसं आत ओढलेलं पान आपल्याला जर दिसत असेल तर नक्की त्याच्यामध्ये निमॅटोड आहे हे समजावं आपण. आणि हे बेणं अतिशय धोकादायक असतं आपल्याला, हे पुढच्या वर्षीसाठी आपण वापरू नये, बघू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर बांधवांना शेअर करा. धन्यवाद.